Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
खडकवासला शिवणे धायरी प्रभागातील महिला भगिनींसाठी शिवसेना नेते संदीप मते यांनी आयोजित केलेल्या उज्जैन महाकाल यात्रेच्या पहिल्या टप्प्यात तब्बल 3000 महिला भगिनी आज खडकी रेल्वे स्टेशनवरून विशेष रेल्वेद्वारे भक्तिभावाने रवाना झाल्या. स्टेशन परिसरात भक्तिगीतांचा आवाज, शंखनाद आणि महिलांच्या उत्साहामुळे अत्यंत भावूक आणि आनंदी वातावरण निर्माण झाले होते. यात्रेला शुभेच्छा देण्यासाठी शिवसेना उपनेत्या प्राध्यापक सुषमाताई अंधारे या विशेष उपस्थित होत्या. त्यांच्यासोबत शिवसेना ठाकरे गटाचे शहराध्यक्ष गजानन थरकुडे, संजय मोरे, खडकवासला विधानसभा अध्यक्ष नितीनदादा वाघ, नरेंद्र हगवणे, पैलवान राहुल मते, प्रभाग क्रमांक 33 मधील विविध मान्यवर, विविध नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुषमाताईंनी संदीप मते यांच्या कामाचे कौतुक करत सांगितले, या भागातील बहिणींनी भविष्यातील नेता निवडला आहे. संदीप मते हे सर्वांचे लाडके श्रावणबाळ आहेत. ते मनापासून समाजासाठी काम करत आहेत. महिलांसाठी रेल्वेमध्ये प्रशस्त जागा, पिण्याचे पाणी, स्वच्छता, सुरक्षा आणि आरामदायी व्यवस्था करण्यात आलेली होती. यात्रेत कोणत्याही भगिनीला त्रास होऊ नये म्हणून पूर्ण प्रवासभर सुमारे 500 स्वयंसेवक महिला भगिनींच्या सेवेकरिता तैनात आहेत. हे सर्व स्वयंसेवक संदीप भाऊ मते मित्रपरिवार आणि रोहित लायगुडे व त्यांच्या टीम यांच्या सहभागातून यात्रेची उत्तम जबाबदारी सांभाळत आहेत. या उपक्रमाबद्दल बोलताना संदीप भाऊ मते म्हणाले, महाकालाचे दर्शन घडवणे हे आमच्यासाठी समाधान आणि पुण्याचे काम आहे. हा पहिला टप्पा असून पुढील 3 टप्प्यामध्ये अजून 7000 महिला भगिनींना महाकाल यात्रेचे आयोजन करण्यात येणार आहे. यात्रेला आलेल्या अनेक महिलांनी भावना व्यक्त करत सांगितले, संदीप मते आमच्यासाठी खऱ्या अर्थाने श्रावण बाळ आहेत. त्यांनी आम्हाला दिलेला सन्मान आणि सेवा आम्ही कधीही विसरणार नाही. आम्ही भविष्यातही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू. खडकवासला मतदारसंघात आमदार रमेश वांजळे यांच्यानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणात आयोजित झालेली ही सर्वात मोठी यात्रा असल्याने प्रभागात या उपक्रमाची मोठी चर्चा असून महिला भगिनींमध्ये प्रचंड उत्साह आणि समाधानाचे वातावरण आहे.
खरं तर या सगळ्या निमित्ताने आमचे संदीप मतेजी यांनी जो सगळा घाट घातलेला आहे आणि हा घाट घालताना तब्बल 10,000 लोकांना तीर्थक्षेत्राचा तो सगळा लाभ घडवून आणायचा यासाठीची त्यांची धडपड आपण बघू शकताय की किती महिला, किती पुरुष काय पद्धतीने आहे. विशेष म्हणजे मला याचं कौतुक वाटलं की एवढ्या सगळ्या लोकांची तिथे जर राहण्याची काही थोडी जरी गैरसोय होणार असेल तर त्यांच्या अंथरुण पांघरुणापासूनची सगळी व्यवस्था इथून करायची, त्यासाठी सगळ्या गाद्या, ब्लँकेट या सगळ्या गोष्टींची त्यांनी जे नियोजन केलेलं आहे हे काबिले तारीफ आहे. कारण ठीक आहे, एखादी बस नेणं आणि ती आणणं हे सोपं काम असतं, परंतु जेव्हा हजारो लोकांना आपण अशा पद्धतीने घेऊन जातो तेव्हा याच्यात जोखीम सुद्धा फार मोठी असते.
ती फक्त आर्थिक जोखीम नसते, ती सामाजिक जोखीमही असते. आणि ही अशी सगळी जोखीम पत्करून आमचा एक अत्यंत सच्चा शिलेदार जो कडून कुठलीही कमिशन एजंटगिरी न करता, ठेकेदारी न करता, कुणाच्याही माना न मोडता, कुणाच्याही बिल्डरच्या खिशात हात न घालता स्वकष्टाने जो हा उपक्रम ते करत आहेत, हा उपक्रम इतका कौतुकास्पद आणि एक पुण्यशील उपक्रम आहे की मला निश्चितपणे भगवंत त्यांना त्याची पुण्यकर्माची ते फलद्रूप होणार आहे, याच्यात मला काही शंका वाटत नाही. आणि निश्चितपणे भोलेनाथाच्या दर्शनासाठी निघालेली ही सगळी माणसं, खरं तर भोलेनाथ तसा तो भोळा सांब आहे आणि ही सगळी भोळी बाबडी जनता, एक माणूस अत्यंत निरागसपणे निष्पापपणे हा उपक्रम राबवतो, मोठी गोष्ट आहे. Thank you.
निघतोय प्रभाग क्रमांक 33 खडकवासला शिवणे धायरी पार्टी या प्रभागातील 10,000 माता भगिनींना आम्ही उज्जैन महाकालला घेऊन जात आहोत. त्यातील हा पहिला टप्पा आज शुक्रवार दिनांक 28 तारखेला पहिला टप्पा 3,000 माता भगिनींना आम्ही घेऊन उज्जैनला निघालोय. सुषमाताई अंधारे येतात, आमच्या शिवसेना पक्षाच्या उपनेत्या आहेत, त्या आता येत आहेत, त्यांच्या शुभ हस्ते हा ट्रेन सुटणार आहे या ठिकाणी. 2022 सालामध्ये 1500 माता भगिनींना घेऊन गेलो होतो. त्यामध्ये पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट आणि शिखर शिंगणापूर अशी आम्ही 2 दिवसाची यात्रा 1500 माता भगिनींना घेऊन गेलो होतो आम्ही. तर या यात्रेचं नियोजन आता 5 वाजता या ठिकाणाहून ही यात्रा निघणार आहे. त्यानंतर उद्या सकाळी आम्ही उज्जैन महानगरीमध्ये पोहोचणार आणि त्यापुढे आम्ही दिवसभर उज्जैनमध्ये उद्या आहे आणि परवा दिवशी आम्ही निघणार आहोत तिकडनं. हे नेहमीच सांगतात की 80% समाजकारण आणि 20% राजकारण या भावनेतनं आम्ही या माता भगिनींना, आपण तुम्हाला कालच मी सांगितलं, समाजामध्ये अनेक धनिक आहेत, पण आपण कमवलेला पैसा जो आहे तो समाजाच्या उपयोगी आला पाहिजे या भावनेतनं मी हा संकल्प केलेला आहे आणि माझ्या प्रभागातील माता भगिनींना नेण्याचा मी निर्णय घेतलेला आहे. 3 टप्पे आम्ही करणार आहोत, 3 टप्पे करणार आहोत. त्यातला दुसरा टप्पा आम्ही साधारणतः 8 ते 10 तारखेला घेऊन जात आहोत. महिला भगिनींना मी आवाहन करेन जास्तीत जास्त महिला भगिनींना या यात्रेचा लाभ घ्यावा.
संदीप मते हे गेले अनेक वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतात. शिवसेनेच्या माध्यमातून त्यांनी अनेक कामं केलेली आहेत. त्याचबरोबर आज खऱ्या अर्थानं महाकालचा बोलावा आल्याशिवाय कोणी जात नाही हे जे म्हणणं आहे ते संदीपच्या रूपानं आज 3000 महिलांना ह्या पहिल्या टप्प्यात आपण घेऊन चाललेलो आहोत. आणि दुसरा टप्पा जो एकंदरीत 10,000 महिलांना खडकवासला मतदारसंघातील 10,000 महिलांना, त्याच्या वॉर्डातल्या महिलांना हा महाकालचा दर्शन घडवून आणण्याचं काम हे संदीपच्या रूपाने होतंय. खऱ्या अर्थानं जसं सांगितलं की धनिक बरेचसे असतात पण देणाऱ्याचा हात हे अनेक असावे लागतात, पण सध्या खडकवासल्यामध्ये आमचा एकच हात दिसतोय, त्यामुळे सगळ्या नागरिकांनी त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि
संदीप भाऊंना जो आमचा पाठिंबा असेल किंवा जे काही आमचे आशीर्वाद आहेत सगळ्या माया भगिनींचे आज मिळणार आहेत, त्याच्या देखील आम्ही एक भाग होण्यासाठी आम्ही आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे यात्रेसाठी आणि पुढील त्यांना राजकीय वाटचालीसाठी देखील आमच्या वतीने त्यांना मनपूर्वक.
संदीप भाऊ मते नेहमी सामाजिक चळवळीमध्ये असतात. त्यांचं खडकवासला गावापुरतं मर्यादित न काम राहता शिवसेनेचे उपतालुका प्रमुख म्हणून त्यांनी योग्य रीतीने त्यांची जबाबदारी पार पडलेली आहे. हा जो आता जो यात्रेचा कार्यक्रम ठेवलेला आहे त्याच्यामध्ये सामाजिक, धार्मिक, त्याच्याबरोबर सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांना सुद्धा यात्रा करण्यासाठी कुणी नेत नाही, तर गोरगरिबांचे आशीर्वाद त्यांच्या मागे असेच कायम राहो.
वेळेला अशा पद्धतीच्या यात्रा किंवा समाज उपयोगी कामं नेहमीच घडत असतात. याच्यामध्ये संदीप भाऊ नेहमी अग्रेसर राहिलेले आहेत. विविध समाजातली बांधिलकी जोपासण्याचं काम हे गेली कित्येक वर्ष झालं ते वेगवेगळ्या माध्यमातून करत आहेत. आज या ठिकाणी उज्जैन यात्रा जी काढलेली आहे त्याच्यामध्ये भरघोस प्रतिसाद विविध महिलांनी आम्हाला त्या ठिकाणी दिलेला आहे आणि निश्चित स्वरूपामध्ये यात्रा यशस्वी होणार आहे. संदीप भाऊ.
गावाला कैलासवासी आमदार नामदेवराव मते यांच्यानंतर जे गावाला शांत, संयमी आणि आदर्श आणि प्रेरणादायी असं व्यक्तिमत्व मिळालेलं आहे ते संदीप भाऊ यांच्या रूपाने. संदीप भाऊ त्यांनी ही आता यात्रा काढलेली आहे ती कुठल्याही मिरवणुकीचं माध्यम नाही. याच्यापूर्वी त्यांनी अनेक वर्षापासून ते यात्रा काढत आलेले आहेत आणि गावातील आणि आसपासच्या परिसरातील सर्व महिला आणि वयोवृद्ध लोकांसाठी त्यांनी अनेक देवदर्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेक सामाजिक उपक्रम राबवून आमच्या गावाला यांनी आज एक नवीन पर्व तयार करून दिले आहे.
पण बघताय तुम्ही एवढे भाविक, जिथून नजर जाईल तेवढे भाविक आहेत आपले देवदर्शनासाठी. हे महिला फक्त आवर्जून संदीप भाऊ यांच्या ट्रिपला खास येतात की आज आपण बघतोय, आम्हाला एकच बघायचंय साहेब, फक्त 10,000 महिलांचं पुढचा टप्पा आहे म्हणून आम्हाला बघायचंय की संदीप भाऊ मतेंना या नगरसेवकांच्या खुर्चीवर बसल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि एवढंही मतदान झालं तरी भाऊ नगरसेवक होणार म्हणजे होणार.
माझे नाव वैशाली कोल्हे. लास्ट टाइमला संदीप मते सरांनी एक ट्रिप नेली होती, तेव्हा पण ती आम्ही अरेंज केली, म्हणजे अरेंज पण केली होती आणि अटेंड पण केली होती. खूप छान मॅनेजमेंट होतं, त्यामुळे आम्ही ह्या विचार न करता ही सुद्धा ट्रिप आम्ही मिस नाही करत आहे आणि सगळे निघालो आहोत.
आम्हाला ना खात्रीशीर वाटतं की आमची गैरसोय होणार नाही कुठेही आणि खूप छान करतात सगळं, त्यामुळे आम्ही बिंदास निघालेलो, कारण घरच्यांनी पण सोडलेलं आहे रेल्वेमध्ये कोल्हेवाडीतून मध्ये त्यांनी केलेली, मागच्या वेळेसही केली होती त्यांनी तुळजापूर, अक्कलकोट आणि पंढरपूर तिकडची केली होती, त्यावेळेस पण होत होती, पण 2 दिवसांची होती, त्यावेळेस पण सगळं मॅनेजमेंट वगैरे खूप छान होतं त्यांचं.
म्हटलं संदीप मतेंनी ट्रिप काढल्याबद्दल पहिली पण ट्रिप खूप छान केली होती आयोजक, पण कोल्हापूर, तुळजापूर छान केली होती, बरं वाटलं. आता सगळेजणी एवढ्या महिला झाल्या ते खूप उत्सुक आहेत की उज्जैनला जाण्यासाठी, त्यांना आतुरतेने वाट बघतात की कधी जाते ते म्हणून. पण छान आहे, एकदम मस्त आहे.
कार्तिक पिल्ले है, मैं भाऊ के साथ उज्जैन की ट्रिप कर रही हूँ और मुझे बहुत उत्सुकता है जाने की और मेरे सभी दोस्त और मेरे सभी फ्रेंड्स हमारे साथ आ रहे हैं भाऊ के साथ। उन्होंने बहुत अच्छे से कार्यक्रम किया है और हमको बहुत अच्छा लग रहा है कि उनके साथ जाए हम, और हम कभी जा नहीं पाते थे वहाँ पर, वो हमको लेकर जा रहे, उसकी भी हमको बहुत उनसे बहुत अपेक्षा है कि और भी वो हमारे ट्रिप्स कराए और हम उनको बहुमत से जिता के लेकर आए। ऐसी मैं लेडीज से भी अपेक्षा करूंगी और मुझे बहुत अच्छा लगा इनके साथ जाने के लिए।
संदीप भाऊंनी छान आयोजन केलेलं आहे ट्रिपचं आणि आम्ही कोंढवे धावडे उत्तमनगरमधून आलेलो आहे. महिलांचा चांगला प्रतिसाद आहे.
मी जे काम केले ना उज्जैन यात्रेचं, ते खूप छान केलेलं आहे. तर बहुसंख्येने महिला इथे जमा झालेल्या आहेत. मी उत्तमनगरवरून आलेली आहे. तर त्यांच्या म्हणजे काही कार्यामुळे आम्हाला महाकालेश्वरचं दर्शन होणार आहे, त्यासाठी आम्ही सगळे खूप आनंदी आहोत. हो, राहणार ना, ऑब्व्हियसली आम्ही सगळे
राहणार आहे त्यांच्या मागे.
आम्ही असंच सपोर्ट देऊ त्यांना.
संदीप भाऊनी यात्रा काढली उज्जैनची, आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहे. माझं नाव हिराबाई नाणेकर. आम्हाला आनंद घ्यायचा आहे म्हणून आम्ही उज्जैनला निघालेलो आहे. कुठून आले?
संदीप काकांना सपोर्ट लाईक करा. संदीप काका आम्हाला उज्जैनला त्यांना सपोर्ट करा आणि लाईक करा.
भाऊनी हे जे ट्रिप काढली आहे ती आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, त्याच्यामुळं संदीप भाऊंचा आम्ही धन्यवाद.
मते पाटील यांच्याकडनं आज उज्जैन यात्रेसाठी निघालो आहोत. त्यांनी महिलांची योग्य प्रकारे सेवा केलेली आहे आणि महिलांची खूप काळजी घेत आहेत. ते चांगल्या प्रकारे सेवा देत आहेत.
संदीप मतेच्या ट्रिप मध्ये चाललेली आहे. चांगली ट्रिप काढलेली आहे. आम्ही पहिलं बी गेलेलो आहे त्यांच्या ट्रिप मध्ये. चांगली सुविधा चांगली आहे, सगळं चांगलं आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.